जय शिवराय शेतकरी भावांनो, आज आपण तीन शेतकरी मित्रांनी एकत्र येऊन एक संकल्पना चालू केलेली आहे. त्या संकल्पनेवर कशा पद्धतीनं ते काम करतात, त्यांनी या ठिकाणी एकाच क्षेत्रामध्ये तब्बल 16 प्रकारचा भाजीपाला केलेला आहे. मिश्र भाजीपाल्यातून ते डेली फ्रेश आणि ताजा भाजीपाला तोडून शेतकरी व इतर ग्राहकांपर्यंत पोहोचवतात. तर ही संकल्पना आणि याच्या पाठीमागचा उद्देश आणि कशा पद्धतीने याचा या समतोल राखतात याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी भावांनो, आज आपण नावडीमध्ये या गावामध्ये युवा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन, एक मित्र आहेत, त्या मित्रांनी एकत्र येऊन नवीन पद्धतीनं शेतीची सुरुवात केलेली आहे. एक असा वेगळा त्यांनी अनुभव शेतीमधून घेतलेला आहे की एका प्लॉटमध्ये कमीत कमी त्यांनी 16 प्रकारच्या भाजीपाला केलेला आहे आणि हा 16 प्रकारचा भाजीपाला करून त्यांनी याच्यातून चांगलं उत्पन्न मिळवलेलं आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचा भाजीपाला केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जमेल तेवढे सेंद्रिय पद्धतीने त्यांनी सुरुवात केलेली आहे याची करण्याची, का तर शेतकऱ्यांपर्यंत चांगल्या पद्धतीचा, चांगल्या प्रतीचा आणि सेंद्रिय निरोगी भाजीपाला जावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. त्यांनी सुरुवात याची कशी केली, हेतू त्यांचा याच्या पाठीमागचा काय होता आणि याच्या पाठीमागे त्यांना काय मार्गदर्शन कोणाचं लाभलं आणि कशा पद्धतीने करतात, ही संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी मित्रांना तुमची ओळख करून द्या.
माझं नाव विजय पवार, राहणार नावडे, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
शेतकरी मित्रांना तुमची सुद्धा ओळख करून द्या.
माझं नाव सुनील पंडित पवार, राहणार नावडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
हे मिश्र शेतीला सुरुवात केली तुम्ही, याच्या पाठीमागे तुमचा उद्देश काय होता?
आता ह्या पिकाच्या सुरुवातीला आम्ही सुरुवातीला हाकोनी मिरची म्हणून संपूर्ण प्लॉटच आम्ही त्या मिरचीचा घेतला.
हम्म. हम्म. हा.
तर आमच्याबरोबर अजून एक मित्र आहे माझा, निखिल नलवडे म्हणून, त्याचं मार्गदर्शन फायनान्शियल असेल, कुठल्याही गोष्टीचं असेल, त्याच्याकडून आम्हाला भेटतं.
हा. हम्म.
पण आम्ही ते मिरचीचं पीक करत असताना त्या मिरचीच्या पिकामध्ये आम्हाला उत्पन्न भरपूर गावलं, पण पाहिजे असा दर सापडला नाही.
हा. हा.
किलोला 10 रुपये, 15 रुपये या प्रकारे आम्ही पुणे मार्केट असो, मुंबई असो किंवा बेळगाव असो, या सर्व मार्केटमध्ये आम्ही माल पाठवला, परंतु आम्हाला त्याचा भाव काही भेटलेला नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे आम्हाला त्यामध्ये काही नफा झाला नाही, आम्ही पूर्णपणे त्यामध्ये लॉस गेलो. त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला तिन्ही मित्रांनी की आपल्याला यामध्ये काय फायदा झाला नाही तर आपण मिश्र पिकाकडे वळू.
हा. बरोबर आहे.
मिश्र पिकाकडे वळून त्यामध्ये सुद्धा आम्ही सेंद्रिय शेतीकडचा कल जास्त ठेवला की जेणेकरून लोकांना या रासायनिक खतांमुळे भरपूर आजाराचं प्रमाण असेल, रोगराई वाढते, त्यामुळे आम्ही सेंद्रिय खताचा त्या आम्ही आता 50 ते 70% सेंद्रिय खताकडे कल नेला, म्हणजे जेणेकरून लोकांना चांगलं जे जे भाजीपाला असेल ते चांगलं खायला भेटेल, निरोगी निरोगी गेला पाहिजे, हा आमचा उद्देश राहिला.
जास्त ठेवलेलं आहे. भरपूर रोगराया होत आहेत. चांगला निरोगी गेला पाहिजे, सेंद्रिय गेला पाहिजे. म्हणजे जे रासायनिक पद्धतीने करतात ते 100% त्याच्यामध्ये आपण स्वतःही शेतकरी शेतीला पण विष घालतोय आणि इतरांना सुद्धा विष जातंय.
हो, गिरायकाला
ग्राहकांना पण विशेष जाते.
मग ह्याच्यामध्ये तुम्ही सेंद्रिय पद्धतीने कशा पद्धतीने काय काय वापर केलेला आहे सेंद्रिय गोष्टींचा?
त्याच्यामुळे सेंद्रिय आम्ही गोमूत्र, जीवामृत अशी जमिनी आपल्या काय ड्रीपद्वारे देतोय आम्ही.
ड्रीप देतोय.
ड्रीपद्वारे देता.
आणि काही कीडवरती नियंत्रण करण्यासाठी आम्ही नीम ऑइल असेल,
ताक आहे.
हा,
करंज ऑइल असेल, अशा अशा प्रकारची सेंद्रिय जे काय सेंद्रिय जे आहेत त्याची फवारणी करतो, जेणेकरून आपली जी भाजीपाला जो आहे तो चवीला खाण्यासाठी म्हणा, कुठल्याही गोष्टीसाठी म्हणा, एकदम उत्तम.
रासायनिक सेंद्रिय.
तुम्ही दोन्हीमध्ये कंपॅरिझन केलं तर 100% सेंद्रिय खताचा जो भाजीपाला राहतो तो चवीला पण आणि शरीराला पण चांगला.
हा, बरोबर आहे. काय होतं की सेंद्रिय पद्धतीने करत असताना रासायनिक पद्धतीने आपण जलद गतीने एखाद्या पिकावर रोग आलेला असेल त्यातनं बाहेर काढू शकतो, पण सेंद्रिय पद्धतीने करत असताना काय केलं पाहिजे की असा एखादा रोग आला पिकावरती तर त्यातनं त्याला बाहेर काढण्यासाठी सेंद्रिय पद्धतीने कसं मार्गदर्शन केलं पाहिजे पिकासाठी?
सेंद्रिय पद्धतीने करताना कुठल्याही पिकावरती आपल्याला उदाहरणार्थ मिरचीचं घ्या, मिरचीवरती करपा वगैरे आला, आपल्याला नजरेने तो दिसतो, तर तो आपण जो करपा आला ते आपण पानं त्याचे आपण काढून टाकतो स्वतः हाताने, कुठंतरी एका ठिकाणी जमिनीमध्ये त्याचा गाडून टाकतो, जेणेकरून तो त्याचा हा सेंद्रिय करपा हे होतो, नष्ट होऊन जातो.
हा, दिसतो, बरोबर. हा, गाडून टाकायचं. सेंद्रिय कर्ब सुद्धा जमिनीत होतो आणि रोग पण नष्ट होऊन जातो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं जर सेंद्रिय करत असाल तुम्ही तर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या पिकांवर कोणत्याही प्रकारचे रोग आले तर ती पानं असतील, त्या काड्या असतील किंवा खोड असेल किंवा एखादं रोप असेल ते रोग सदृश झालेलं, अशा पद्धतीची रोपं, पानं आणि झाडं सगळी फळं सुद्धा त्यांचं काढून नायनाट करून टाकायचा, विल्हेवाट लावायची, जेणेकरून ते आपण लवकर त्याला आटोक्यात आणू शकतो. की जास्त प्रमाणात त्याची वाढ होत नाही त्या रोगाची, लवकर आटोक्यात येतो. सेंद्रिय पद्धतीने करत असताना हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा या शेतकरी मित्रांना आपल्याला सांगितलेला आहे.
आणि अजून एक असं सांगणं आहे, बरेच शेतकऱ्यांना असं वाटतं की आम्ही मिश्र पीक का करू, नाही का, लोक काय म्हणतील काय म्हणतील. लोक काय म्हणण्यापेक्षा आपली संकल्पना आपणच पुढे नेली पाहिजे.
बरोबर आहे.
लोकांना कसं चांगलं आणि निरोगी भाजीपाला जेणेकरून आपलं स्वास्थ्य चांगलं राहील असं दिलं पाहिजे, याचा विचार केला पाहिजे.
होय,
भविष्यात शेतकऱ्यांना मिश्र पिकांना आता तुम्ही जरी मार्केटला गेला तर प्रत्येक पिकाला कुठलंही असू द्या 20च्या वर किलो मागं दर भेटत नाही.
नाही भेटत.
आपण जर का हात विक्री केली, आता आमचा उद्देश तोच आहे की मिश्र पीक करणे आणि तोच माल आता सध्या आम्ही आठवड्याचे 3 बाजार करतो.
3 बाजार करतो. आमचा टार्गेट एकच आहे की प्रत्येक दिवसाला आमचा बाजार झाला पाहिजे, जेणेकरून आम्हाला जो फटका मिरचीमध्ये गावला गेल्या वेळी म्हणजे उत्पन्नाचं क्वांटिटी चांगली असून सुद्धा आम्हाला हमीभाव किलो मागं 15 रुपये 20 रुपये सापडला.
मिरचीमध्ये मिळाला.
तसं न होता आता आम्ही हातविक्रीनं करतोय. हातविक्रीला आम्हाला कमीत कमी भाव कुठल्याही पिकाचा असू दे, कमीत कमी भाव आम्हाला 40 रुपये किलोनं सापडतो.
इझी सापडत असं.
त्यामुळे आणि प्रत्येक पिकाची आम्हाला माहिती असते आवक काय चालू आहे ते सगळं स्वतः.
होय, मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये कुठल्या पिकाची आत्ता गरज आहे, कुठलं फळ भाजीपाला गेला पाहिजे
हां, आणि हे प्रत्येक शेतकऱ्यांना माहिती झालं पाहिजे की आपल्या बाजारभाव काय चालू आहे, आपण मार्केटला देतोय, व्यापाऱ्यांना आपण माल घालतोय, ते आपल्या शेतकऱ्याला फायदा काय होतोय, काहीच होत नाही.
माहितीच नसतं.
त्यामुळे आपला उद्देश एकच आहे की स्वतः विकणे, स्वतः उगवणे, स्वतः विकणे.
स्वतः पिकवणे, स्वतः विकणे.
असं केलं तर
आत्ता तुमच्या प्लॉटवर किती प्रकारचा भाजीपाला आहे?
आत्ता आमच्या प्लॉटवरती टोटली 16 प्रकारचा भाजीपाला आहे. त्यातला जमिनीतला एक 4 प्रकारचे जमिनीतले भाजीपाला म्हणजे मुळा असेल, बीट असेल, हे सुद्धा आम्ही केलेलं आहे. वेलवर्गीय आहेत, फळझाड आहेत, असे मिळून सगळे आमच्याकडे 16 प्रकारचे पिकं आहेत.
हां, नावं कोणकोणती आहेत त्याची नावं सांगू शकता?
नावं तसं दोडका, कारले, चवळा, पावटा, मिरची, वांगी, कोबी, फ्लावर, मुळा असेल, बीट असेल, गाजर असेल,
हां हां, बरोबर आहे. म्हणजे आहारात लागणाऱ्या सर्व भाजीपाल्याने तुम्ही या ठिकाणी लागवड केलेली आहे.
सर्व सर्व प्रकारचे.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता प्रत्येक बेडला इकडे कोबी, फ्लावर, मिरची, वांग, या ठिकाणी टोमॅटो आहे, पलीकडे भेंडी, गवारी अशा पद्धतीने आणि फळझाडांची सुद्धा लागवड केलेली आहे. या ठिकाणी लिंबूचे तुम्ही रोपं बघू शकता, पलीकडे सीताफळ, आंबा अशा प्रकारच्या रोपांची सुद्धा लागण केलेली आहे. आणि साईडनं मित्रांनो पाहिलेलं आहे तुम्ही की झेंडूची लागवड केलेली आहे. तर झेंडू आपल्याला फायदेशीर शेतीमध्ये आणि फळबागांमध्ये जास्त प्रमाणात का फायदेशीर ठरतो, तर पिकांवरती येणारी सुतकृमी असेल, थ्रिप्स वगैरे असेल, तो संपूर्ण पहिल्यांदा त्या झेंडूवरती आकर्षित होतो. त्यामुळे झेंडूची लागवड ही आधीमध्ये करणं खूप महत्त्वाचं आहे.
झेंडू असेल, सूर्यफूल असेल, या अशी पिकं घेणं गरजेचं आहे मध्ये आधी, जेणेकरून जे थ्रिप्स वगैरे असेल ते सुरुवातीला त्या पिकावरती अटॅक करतात, नंतर आपल्या मुख्य
हा,
मुख्य पिकावर
पिकावरती येतं. त्यामुळे सुरुवातीला त्याची क्वांटिटी पण असणं सुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून झेंडू असेल, सूर्यफूल असेल, लिटरली मका सुद्धा असेल.
नियोजन याचं तुम्ही कशा पद्धतीने करता? जर आता तुमचा आता चालूचा प्लॉट किती गुंठे चालू आहे आता?
आता चालूच आमचा प्लॉट आहे तो आहे 30 गुंठ्याचा, वरच्या पुढचा टप्पा 30 गुंठ्याचा आणि अजून एक आहे असा 20 गुंठ्याचा, म्हणजे असे 3 टप्पा आम्ही करतोय.
हा, आणि पुढचा टप्पा?
आता सध्या तरी चालूला एक टप्पा झाला, आता दुसऱ्या टप्प्याची आपण लागण केलेली आहे.
हा,
आता 1-1.5 महिन्यानंतर आम्ही तिसरा टप्पा आम्ही घेणार आहोत, जेणेकरून आमचा डेली बेसिसवर आमचा रुटीन चालू राहील.
डेली बेस चालू राहिलं पाहिजे,
हो.
भाजीपाला केला पाहिजे.
भाजीपाला रेग्युलर फ्रेश गेला पाहिजे बाजारात. तुम्ही आता ह्या प्लॉटला आपले किती दिवस झालेले सुरुवात करून?
ह्या प्लॉटला आम्ही फेब्रुवारीमध्ये याची लागण केलेली, जर आता 3-4 महिने झाले या प्लॉटला.
बरोबर.
आता अजून आम्हाला एक 1.5 महिना चालेल.
होय, वांग हे तर अजून चालू आहे, टोमॅटो वगैरे चांगल्या पद्धतीने आहे.
हो.
तर याच्यातून तुम्हाला अपेक्षित उत्पन्न आता बाजार आणि फळ भाजीपाला चालू झाल्यापासून काय भेट?
आत्ता आम्हाला जसं मगाशी म्हटलं की आम्हाला आठवड्यातून आम्ही 3 बाजार करतो.
हा.
प्रत्येक बाजाराला आम्हाला कमीत कमी 4,000 ते 5,000 रुपये शिल्लक राहतात.
शिल्लक आहे.
त्या हिशोबानं आम्हाला आत्तापर्यंत 1 लाखापर्यंत उत्पन्न भेटलेलं आहे.
होय, अजून 2 महिने तरी जे चालू शकतो तुमचं प्लॉट्स.
हो, 1-2 महिने आरामात चालू शकतो. आणि हा बाजार म्हणजे हा जर संपल्यानंतर आमचं म्हणजे पुढचं दुसरा टप्पा आमचा चालू होईल लगेच.
नेक्स्ट टप्पा केलेला आहे तुम्ही.
अशा तर आपल्या पद्धतीनं आम्ही करतोय. शेतकऱ्यांना आमची सुद्धा विनंती आहे की संपूर्ण प्लॉट एका पिकाचं घेण्यापेक्षा मिश्र पिकात तुम्ही जर का शिरला तर तुम्हाला 100% आपणच मालक, आपणच विक्रेता, आपणच व्यापारी, सगळं म्हणजे स्वतःच, त्यामध्ये फायदा पण आपलाच होणार आहे.
बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
त्यामुळे सर्वांनी ह्याकडे कल दिला पाहिजे असं आम्हाला सुद्धा वाटतंय.
तुम्ही काय शेतकरी मित्रांना मार्गदर्शन करू शकता?
<clears throat> शेतकरी मित्रांना एवढं सांगू शकतो की जर स्वतः हात विक्रीने माल विकला तर त्याचे चांगले पैसे होऊ शकतात. एवढंच मी शेतकरी मित्रांना सांगू शकतो.
शेतकऱ्यांनी माल व्यापाऱ्याला दिला पाहिजे का आपण हात विक्रीने जास्त विकला पाहिजे?
आत्ता मगाशी म्हटल्या पद्धतीनं शेतकऱ्याने स्वतः माल आपल्या जमिनीत पिकवला पाहिजे आणि तो स्वतःच विकला पाहिजे.
बरोबर आहे.
कारण त्याचं असं आहे की आज जरी आपण मार्केटमध्ये कुठलाही शेतकरी गेला तर एक तर तुम्हाला जर त्याच्या माल विकला तर त्याची पट्टी तुम्ही बघितली तर त्यात किलो मग तुम्हाला 15 रुपये, 10 रुपये किंवा खंडीत सुद्धा एखाद्या वेळ माल जातो.
हा. हो, कुठं सगळा मालच आहे.
हातात काय आता हातात तुम्हाला भाडं सुद्धा येत नाही, भाडं सुद्धा हातात येत नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे प्रत्येक व्यापारी आपल्या शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण पिकवतोय आणि त्याचा लाभ दुसरेच लोक घेतात, ज्याने व्यापारी वगैरे मोठे होतात, तर शेतकऱ्यांनी कधी मोठं व्हायचं. तर तीच वेळ आहे, मिश्र पीक घेतलं पाहिजे, ते पिकवलं पाहिजे.
बरोबर आहे.
आज जरी बाजारात गेलो आपण साध्या बाजारात हात विक्रीसाठी तरी तिथं सुद्धा व्यापाऱ्यांनी सगळं एकदम म्हणजे बाजारात जरी गेलं सगळे व्यापारीच बसले का शेतकऱ्याला ते होऊ शकत नाही का? शेतकरी करू शकतो, पण ते शेतकऱ्याच्या लक्षात आलं पाहिजे आणि त्यांनी ते केलं पाहिजे.
आता तुमच्यातलं एक मला आवडलं की मित्र तुम्ही तिघ जण एकत्र येऊन शेती करताय, मग याच्यामधला समतोल तुम्ही कशा पद्धतीने राखता?
समतोल म्हणजे आम्ही एकाच बॅचमधले आहे, म्हणजे लहानपणापासून आम्ही एकत्रच वाढलोय, एकत्र खेळलोय, म्हणजे सगळे विचार पण आमचे एकच आहेत.
हा. हा.
त्यामुळं त्या असं नाही की बाबा ह्याचे विचार वेगळे, आमचे मत वेगळं.
बरोबर आहे. सेम वैचारिकता असणाऱ्या माणसांची मतं जुळतात.
आणि आमचा जो तिसरा मित्र आहे निखिल, तो मुंबईला असतो, BMC मध्ये असतो.
हा.
त्याचं मार्गदर्शन आम्हाला वारंवार असतं, वरच्यावर सगळ्या गोष्टीमध्ये त्याची मदत ही असतेच.
हा.
त्यामुळे आम्ही दोघं नाही, आम्ही तिघं आहे. त्यामुळे आणि आमचं मार्गदर्शन जे काय आमचं होईल ते चांगलंच होईल असा आम्हाला विश्वास आहे आणि ते आम्ही करू. आज नाही तर उद्या चांगला. आत्ता आम्ही सुरुवातच केलेली आहे आणि ह्यातनं आम्हाला अनुभव येत येत म्हणजे आला आहे आणि ह्याचा अनुभवाचा अजून ह्याच्यापेक्षा आमचं दुप्पट चांगलं करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे 100%.
तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांनी आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. तर ही मिश्र पीक पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.